तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, आजची तीन डिसेंबर आज मतमोजणी आहे आणि आजपासून आचारसंहिता ही संपणार आहे. त्यामुळे सतराव्या आणि अठराव्या हप्त्याच्या हालचालीला वेग आली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आणि आता कुठल्याही क्षणी एक जी आर प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर हे दोन हप्ते एकत्रित येतील का, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर सुद्धा जानेवारीपर्यंत निवडणुका असल्या कारणाने दोन हप्ते हे एकत्रित येऊ शकते. त्याचसोबत जानेवारीचा हप्ता सुद्धा एकत्रित भेटण्याची एक शक्यता वर्तवल्या जात आहे. तर लाडक्या ताईंनो, यासाठी कोण महिला पात्र असणार? ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार. येत्या पाच तारखेपर्यंत एक जी आर प्रसिद्ध होईल आणि नऊ ते दहा तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे सतरावा आणि अठरावा हप्ता हा एकत्रित जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.